माझा कार्यक्रम करतो, मला बघतो. 24 डिसेंबरला नाशिकला भुजबळ नॉलेज सिटी आणि भुजबळ फार्म हाऊसवर या, बघा काय होत आहे. आमंत्रण दिलं जात आहे. हा, वा रे वा जरांगे, काय तुझी हिंमत? हा, काय बघणार आहे तुम्हाला? अरे तू तुझी तब्येत सांभाळ. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ. मला धमकी. आणखीन काय? गोळ्या मारणार, अमुक करणार, फायरिंग करणार. वाह, काय रे, काय दादागिरी तुझी? ओपन दादागिरी करतोय. हे अजिबात सहन केलं जाणार नाही. आणि तुम्ही कुणबी या नावाखाली, जे अगोदरचे कुणबी आम्हाला मान्य आहे, पण आता कुणबी म्हणून सर्रास न्यायमूर्ती शिंदे सगळीकडे फिरतायत आणि धनाधन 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 खोटे जे आहेत दाखले दिले जात आहेत. 27% ते जरांगे सांगतात छगन भुजबळ एकटा खातो, एकटा खातोय, काय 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 ते काय लाडू पेढा काय खायला? हा, एकटा खातोय, एकटा खातोय. तू खातोयस ना सासरच्या घरच्या भाकरी, खा तिकडे. हे जर सगळे आले खोटं कुणबी घेऊन इथे, एक लक्षात ठेवा, हे ब्रॅकेट जे आहेत ना ते सुद्धा तोडले जातील. आणि हे आरक्षण त्यांना जे मिळणार आहे हा मराठा समाजाला कुणबी म्हणून, याच्या पुढे ते राजकीय आरक्षण सुद्धा आहे. तुमचा आमचा एक सुद्धा सरपंच सुद्धा होणार नाही अशी परिस्थिती निर्माण होईल. जिल्हा परिषद सोडा, ग्रामपंचायत आपल्या ताब्यात येणार नाही. आणि हा जरांगे आमची लायकी काढतो, काही बोलतो, काही बोलतो. तो मला बोलतो, तो येवल्याचा काय येडपाट आहे म्हणतो, येवल्याचा येडपाट. काय सांगायचं याला? एक म्हण आहे, आधीच मरकट त्याच्यामध्ये मद्य प्याला, म्हणजे आधीच माकड आणि त्याच्यात बेवडा प्याला. काही बोलतोय. अरे आमची लायकी तू काय पाहतोस? माझ्याकडे जो MPSCचा जो रिपोर्ट आहे, ओपन मध्ये 106%, 106 मार्काला कट ऑफ आहे. ओबीसीचा कट ऑफ 106.5 ला आहे. ओबीसी 0.5 ने पुढे आहात.
VJNT मध्ये सुद्धा 106.5 आहे. धनगर समाज सुद्धा 106.5 आहे. वंजारी सुद्धा तसेच आहे. आमची लायकी नाही, तुम्ही आमची लायकी काढता. आमची मुलं हुशार आहेत, त्यामुळं त्यांना हे सगळं मिळत आहे. ओपनमध्ये सुद्धा जे आहेत, मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांच्या बरोबर त्यांच्यापेक्षा जास्त ओबीसीची जी मुलं जी आहेत हुशार आहेत. जय शिवाजी जय भवानी म्हणायचं. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. आणि आमच्यावर हल्ले करायचे. अरे छत्रपती शिवाजी महाराज जे लढले त्यांचा इतिहास मराठा सैनिक म्हणून लिहिला जात नाही. छत्रपतींचा इतिहास मावळे घेऊन ते लढले असा लिहिला जातो, लक्षात ठेवा. आणि ते मावळे आम्ही लोक आहोत. मावळ्यांचं सैन्य लढलं असं छत्रपती शिवरायाच्या सैन्याचं वर्णन केलं जात आहे. आणि ते जे म्हणतात ना की आम्ही 6 कोटी आहोत, कुठून आणले रे 6 कोटी? अरे 54% तर ओबीसी आहेत. बिहारमध्ये 63% निघाले. 54% आम्ही आहोत, 20% दलित आणि आदिवासी, 74% तेच झाले, 3% तर ब्राह्मण समजा, 74 आणि 3 77% तर हेच झाले. त्याच्यानंतर आणखीन जैन आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत. कुठून आणणार तुमचे 6 कोटी? अरे केवळ 54% म्हटलं तर 7.5 कोटी लोक जे आहेत ते ओबीसी आहेत. दलित आदिवासी 20% म्हणजे जवळजवळ 2-2.5 कोटी ते आहेत. आणि मग आणखीन मग इतर आहेत. पण काही आपलं बोलायचं, काही सांगायचं, काय चाललं हे समजत नाही. आणि आज दादागिरी एवढी वाढली आहे. गावबंदी, याला गावबंदी, त्याला गावबंदी, त्याला गावबंदी. संविधानाचं कलम 19 सांगताय की कुणालाही तुम्हाला गावबंदी करता येणार नाही. प्रचार करता येईल, जाता येईल, राहता येईल, घर बांधता येईल, नोकरी करता येईल. आणि असं कोणी हातात घेतला कायदा तर 1 महिन्याची सजा. पण आम्हाला गावबंदी. आणि काही लोकांना तर घनसावंगीमध्ये बोर्ड लागले, सगळ्यांना गावबंदी आणि रोहित पवार याचं स्वागत. आणि रोहित पवारची तिथे मिटिंग होते आणि त्याच्यामध्ये कोणी काय बोललं तर दुसऱ्या दिवशी तो मुलगा जो आहे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. म्हणजे गावबंदी फक्त, बाकी सगळ्यांना, विशिष्ट लोकांना गावबंदी नाही. मराठा समाजाला मला सांगायचं आहे, आमची एक शिवकन्या तेजस्विनी ताई चव्हाण निघाल्या, त्यांनी सांगितलं आम्हाला मराठा म्हणून आरक्षण द्या, कुणबी म्हणून आरक्षण नको. पण आज अनेकांची भाषणं आम्ही ऐकतो, सगळे आमदार सगळे सांगतात शांतता भंग करू नका. काय आम्ही शांतता भंग केला का? आम्ही एक दगड मारला, कोणाची जाळपोळ केली? मरता मरता वाचली बायका पोरं, पेट्रोल बॉम्ब त्यांच्यावर टाकण्यात आले, धडाधड आगी लागलं. आपल्या सगळ्यांनी ते पाहिलं. मी आता परत त्याचा मी उल्लेख करू इच्छित नाही. महात्मा गांधींच्या पुढे जसं पूर्वी जायचे व्हाईसरॉय भेटायला, त्यांनी उपोषण केल्यानंतर त्याप्रमाणे आमचे लोक जात आहेत, त्याच्या पाया पडतात, त्याला विनंती करतात, डोक्यावर चढवतात. काय नाटक आहे हे? लोकशाही आहे का लोकशाहीची थट्टा आहे ही? सरकारला कोणी धमकी देतो, आम्हाला धमकी देतोय, पोलिसांना मारहाण करतो आहोत आणि आम्ही त्यांना सलाम करायला तिथे जातो आहोत. आता त्यांनी सांगितलं आरक्षण दिलं नाही तर आम्ही पुढची दिशा ठरवू, दादागिरी सुरू. आरक्षण मिळू द्या, भुजबळाचा कार्यक्रमच करतो. जरांगे दरेवाळ मी त्याचा कार्यक्रम करतो, सगळे ते तोच म्हणतो. आरक्षण मिळाल्यानंतर त्याचा करेक्ट कार्यक्रम करू. आमच्या हातात दंडुके, सरकारला पायाखाली तोडू शकतो, जरांगे म्हणतोय. वा रे वा, हा काय दादागिरी आहे. त्या सगळ्यांना मला सांगायचं, लोकप्रतिनिधींना माझी विनंती आहे, जा आणि त्या जरांगेला सांगा, बाबा ओबीसी आरक्षणातून वाटा मागणं चूक आहे, जाळपोळ करणं चूक आहे, जिवंत काडतूस बाळगणाऱ्याला, पिस्तूल बाळगणाऱ्याला त्याच्याबरोबर दोस्ती करणं चूक आहे, पोलिसांवर हल्ला करणं चूक आहे. आणि जर गुन्हेगारांना पकडलं तर गुन्हे मागे घ्या, दबाव टाकणं चूक आहे, गावबंदी करणं चूक आहे.
अमुकच तारखेपर्यंत दिलं पाहिजे अशी बालिश मागणी करून शासनाला धमकी देणं चूक आहे. सरसकट कुणबी समाजाला सर्टिफिकेट, कुणबी सर्टिफिकेट द्या आणि आरक्षण द्या, हे बोलणं चूक आहे. सरळ कुणबी कुणबी कुणबी, सगळे 100% कुणबी. सुतार पण कुणबी, लोहार पण कुणबी, मराठा पण कुणबी, ब्राह्मण पण कुणबी. खोटी सर्टिफिकेट दिली जात आहे. हे सगळे माझ्याकडे हे आहे. गावबंदी केली जात आहे सरपंचाला. तिकडे तनपुरे आमचे मित्र हाऊसमध्ये म्हणाले, असं काही झालंच नाही. ते बच्चू कडू साहेब म्हणतात की भुजबळ साहेब खोटं बोलतात. अरे, या शेंडी गावामध्ये महिला सरपंचाला ती केवळ आमच्या मिटिंगला आली म्हणून तिच्या बोर्डाला काळं फासलं आणि तिला गावबंदी केली. त्या भगिनीचे जे आहेत तिने आता व्हिडिओज व्हायरल केला की होय, मला गावबंदी केली, मला शिव्या देण्यात आल्या. तुम्ही मला खोटं समजता? मी सांगितलं की नाही, निर्मळ पिंपरीमध्ये दलित समाजावर मतदान केलं नाही म्हणून जीवघेणा हल्ला झाला. तिथले तेही म्हणतात की असं झालं नाही. अरे बघा ना, हे असंच झालेलं आहे. एवढी दादागिरी की त्या जरंग्याची मिटिंग आहे जालनामध्ये म्हणून जालना परिषदेने, जिल्हा परिषदेने सुट्टीच जाहीर करून टाकली सगळ्यांना. अरे वा, पंतप्रधानांची मिटिंग असली तरी सुट्टी नाही आणि त्याची मिटिंग असली तर सुट्टी. काय चाललेलं आहे हे? असं जर चाललं तर मला असं वाटतं की ही लोकशाही नाही, ही फक्त दादागिरी आहे. गुन्हेगारांना पकडलं तर हा सांगतोय सोडा त्यांना, आमची लेकरं बाळ आहे. वा रे वा, लेकरं बाळ, लेकरं बाळ पिस्तूल घेऊन फिरून राहिले, लेकरं बाळ गोळ्या झाडून राहिले. काय लेकरं बाळ चाललंय? पुन्हा मला सांगायचं आहे की जात गणना करा, दूध का दूध पानी का पानी हो जाएगा. कळेल कोण किती आहे. तर आम्ही कमी आहे तर कमी घेऊ, पण जेव्हा आमची संख्या जास्त असेल तर आम्हाला त्या प्रमाणामध्ये आरक्षण आणि सर्व सुविधा मिळाल्या पाहिजेत, फंड्स मिळाले पाहिजेत. मी तुम्हाला एकच सांगतो, खुदी को कर इतना बुलंद, स्वतःला एवढं मोठं करूया आपण सगळ्यांनी. खुदी को कर इतना बुलंद कि हर तकदीर के पहले खुदा बंदे से पूछे, बता तेरी रजा क्या है. माझा कार्यक्रम कोण करेल की नाही हा भाग वेगळा, मी तर घाबरत नाही, मी अजिबात घाबरत नाही. जाको राखे साइया मारी सके नहीं कोई, बाल न बाका करी सके जो जग बैरी होय. मैं डरता नहीं, मैं नहीं डरता. पण एक लक्षात ठेवा, जे जे ओबीसीच्या विरुद्ध बोलतात त्यांचा मात्र कार्यक्रम पुढच्या निवडणुकीमध्ये केल्याशिवाय राहू नका, हे एवढं मग तर नक्की सांगा.